ते जमलं पाहिजे, ते स्किल जमलं पाहिजे. ते स्किल जमलं की संपलं मग. <laughs>
सर, आता याआधी आपण जसं कसं बसमध्ये जाताना, रेल्वेमध्ये असतील, लोकल असतील, एखाद्या वडापमध्ये जर जात असल्या तर सगळीकडे दैनिक असायची किंवा एकमेकाचं पानं वगैरे घेऊन आपण वाचायचो. एकच पेपरमध्ये पाच सात लोक थोडे थोडे करून पाठ वाचत होते. त्याच्यानंतर बघतो अलीकडे आता आपण विधान भवनामध्ये पण आपण बातमीदारी केली आहे. मंत्र्यांचे केबिन असू दे, आमदारांचे केबिन असू दे, अधिकाऱ्यांचे केबिन असू दे, तिथं कुठंही पेपर बघायला मिळत नाही जवळपास. मग असं असताना या आधुनिक पत्रकारितेमध्ये प्रिंट मीडिया हे एवढं मोठं आव्हान कसं काय पेलेलं? आता भविष्यामध्ये काय नेमकं असणार आहे चित्र, काय सांगता येईल?
अ, खूप महत्त्वाचा, अर्थात ह्याच्यात दोन विषय आहेत. एक तर महत्त्वाचा त्यातला मुद्दा हा आहे की वाचन जे आहे ते कमी झाले आणि ही खरोखर ही माझी सुद्धा खंत आहे. याच्यावरती आम्ही काम पण करतो. अ, आमचे एक मित्र आहेत प्रफुल्ल वानखडे म्हणून, त्यांची let's read India नावाची एक चळवळ आहे. तर ते त्या माध्यमातून काम चालू आहे, बरेच लोक कामं करत असतात. पण जसं तुम्ही सांगितलं की आधी पुस्तकं दिसायची, हाऊसमध्ये सुद्धा लायब्ररीज ओपन असायच्या, पण हल्ली सगळे मोबाईलवरती असतात. ट्रेनमध्ये तर म्हणजे अगदी आधी असं होतं की महिलांसाठी, म्हणजे मी मुंबईमध्ये लोकलमध्ये आम्ही जातो ना की महिलांसाठी महिलांच्या डब्यांमध्ये हाणामाऱ्या असतात जास्त, पण मग महिलांना सेक्युअर पुरुषांच्या डब्यात वाटतं, कारण सगळे पुरुष मोबाईलमध्ये रील्स बघत बसलेले असतात. अर्थात हा सगळा टेक्नॉलॉजीचा बदल आहे. दुसरा तुमचा प्रश्न हा की प्रिंट मीडिया आणि जी आताची बदललेली जी माध्यमं आहेत याच्यामध्ये मेळ कसा घालायचा. खरं तर हे एक स्किल आहे. मी सुरुवातीला थोडासा ओझरचा उल्लेख केला होता की अपडेट जे झाले नाहीत ते निश्चितपणे मागे पडले.
पत्रकार वाचन करण्यासाठी काय ते करता येईल का बघा.
एक उदाहरण म्हणून सांगतो,
मला खराब काय केलं कोणी?
तुम्ही तुम्ही हात ठेवा त्याच्यावर, हात ठेवा.
माझं म्हणणं तुम्हाला ऐकायला तर बोलतो तुम्हाला. मला काय म्हणायचं आहे, प्रत्येक पालकाने आता पालक जर आपण एवढा विचार केला, किती मुलं तुमचे पेपर वाचतात? Nobody is reading paper. Paper reading हे फार महत्वाचं वाढण्यासाठी तुम्ही काहीतरी करा. आता पेपरमध्ये दोन मिनिटं जाहिराती, एक जाहिरात असते कोणाच तरी, जाहिरात बघण्यामध्ये काय मजा आहे?
एक सुद्धा तुम्हाला याचं उदाहरण, माझं स्वतःचं पर्सनल घरचं उदाहरण देतो मी. मी माझ्या घरी रोज पाच सहा वर्तमानपत्र असतात, त्यातल्या अनेक बातम्या मी टिकमार्क करून देतो माझ्या मुलीला वाचायला, आणि त्या बातम्या मी त्या पॉझिटिव्ह असतात, त्या काहीतरी एनर्जी देणाऱ्या असतात, नाविन्यपूर्ण असतात. रोज माझ्या घरी अर्धा तास तो कार्यक्रम असतो, पाचही वर्तमान प्रमुख वर्तमानपत्राच्या बातम्या मी टिक करून देतो, बाळा ह्या बातम्या तू वाच.
असं जेव्हा आपण सगळेजण आपल्या घरातून करू.
कॉलेजमध्ये त्यांना ते पत्र वाचायला दिलं पाहिजे. तो कॉलेज पैशामध्ये मुलं कोणी देत नाही, नाही तर भलती फालतू हिंदी गोष्टी चालू होतात. म्हणून माझा एक सल्ला आहे की तुम्ही हे पत्र वाचणं प्रत्येकाचं काम आहे. पेपर.
प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि विद्यापीठामध्ये वाचनालय हा एक उपक्रम असतो. त्या वाचनालयामध्ये सर्व स्थानिक वृत्त वृत्तपत्रापासून राष्ट्रीय वृत्तपत्रापर्यंत सर्व वृत्तपत्र येत असतात. आपण घोड्याला पाण्यापर्यंत घेऊ शकतो घेऊन जाऊ शकतो, पण त्या घोड्यानं पाणी प्यायचं का नाही ते त्या घोड्यानं ठरवायचं असतं.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.